अभिनेता हा त्यांचा व्यवसाय आहे, जसं मी एक व्यावसायिक आहे, त्याचबरोबर राजकारणामध्ये पण आहे, म्हणून त्यांनी त्यांचा व्यवसाय करू नये का? अहो, अभिनय करून करून तुम्ही नेता झाला हे लोकांना आता ते कळालेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे एवढ्या प्रचितीचे माणूस, आदरणीय पवार साहेबांनी आपल्या नारायणगावकरांना एवढा मान दिला आहे, त्याच्याबद्दल मी सगळं खरोखर पवार साहेबांचं आमच्या नारायणगावच्या जनतेच्या वतीने, जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. घर विकून संभाजी महाराजांची सिरियल त्यांनी पूर्ण करतात.
नाही नाही, बरोबर सर, बरोबर.
छत्रपती शिवशंभोचा इतिहास मालिकेतून दाखवत असताना जर ती मालिका अडचणीत आली असेल तर डॉक्टर साहेबांनी मागं पुढचा विचार केला नाही, त्यांनी त्यांचं घर विकलं. तर मालिका पूर्ण करण्याचा मानस त्यांनी तिच्या मनामध्ये पुढे ठेवला. त्यांनी सांगितलं की पुण्यातले खासदार आहेत ज्यांनी मालिकासाठी म्हणले काय, माझं सगळी प्रॉपर्टी विकली तरी तुझी काय मालिका चालणार नाही, होणार नाही. पण डॉक्टर साहेबांनी त्यांचं नाव नाही घेतलं.
घे त्याला इकडे उचलून घे.
पण काही खासदार म्हणतात की तो मी नव्हेच, अरे तू आहे हे कोणी सांगितलं? ते एक म्हण आहे ना चोराच्या मनात कोण असेल काय मलाही माहित नाही, डॉक्टर साहेब सांगतील पुढे काय. पण काय परिस्थिती आपल्या मतदारसंघाची? मी 3-4 महिन्यापूर्वी रात्री 11 वाजता पुण्याला चाललो. दिवसभराचे कार्यक्रम उरकले, खेडच्या घाटाच्या तोंडाशी तिथे गेलो. माझं कुटुंब माझ्या समेत होत. घाटात ट्रॅफिक जाम, मागून एक अँब्युलन्स आली. 15-20 मिनिटं त्याचा सायरनचा आवाज येत होता. आम्ही गाड्या बाजूला घेतल्या. अँब्युलन्स मधला एक मुलगा विनवणी करत खाली आला, काही करा, मला इथं पुढून रस्ता काढून द्या, नाहीतर माझे बाबा जगणार नाही. 100 फूट रस्त्याने उतरले, सगळ्या गाड्या बाजू करायचा प्रयत्न केला. एक ठराविक अंतरानंतर तो जाम निघाला नाही. एक तासानंतर ती अँब्युलन्स परत मागे गेली. खलास झाला पेशंट. कशामुळं? ट्रॅफिक. कोण जबाबदार आहे त्यांच्या मृत्यूचा?
जो जबाबदार असेल त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जसं रस्ता पूर्ण करतो याची जबाबदारी तुम्ही घेता, श्रेय घेता, पण रस्ता अपूर्ण आहे आणि त्याच्यामुळे एवढ्या लोकांचं, आमच्या जुन्नर तालुक्यातल्या जनतेचं नुकसान होतंय, त्याची जबाबदारी नको घ्यायला. माझा एक मित्र नारायणगाव माझा, कोणाला नाव पाहिजे नसेल तर खाजगी मी तुम्हाला नंतर सांगेन. वडिलांचं डायलिसिस चालू होतं ऑल्टरनेट डे, जायला 4 तास, डायलिसिस 2.5-3 तास, परत 4 तास येणार, दिवसभरात थकायचे, दुसऱ्या दिवशी झोपून राहायचे, तिसऱ्या दिवशी परत डायलिसिस जायचे. ही परिस्थिती प्रत्येक कुटुंबाची आहे. केलं हो त्यांनी 8 महिने केलं, वर्षभर केलं, नंतर आमचे काका ते आमच्यातून सोडून निघून गेले. काय त्या परिवाराची वेदना असते, याचा जबाबदारी कोण आहे? हे सगळे रस्ते पूर्ण करत असताना जिथं जिथं प्रश्न निर्माण होईल तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संघर्ष केला आहे. या हायवेच्या टोल नाका बंद केला नाही तर पुढचं काम होणार नाही, हा पवित्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतला. नागपूरचं अधिवेशन सोडून कोण पळत आणि टोल नाका बंद केलाय हे आपल्याला माहित आहे. त्याच्या आधी त्यांनी 2 वेळा टोल नाका बंद केला, परत चालू केला. काय सेटलमेंट झाली त्यांची त्यांना माहिती, पण आपण बंद केल्यावर परत झाला का चालू? झाला का? रस्त्याचं काम पूर्ण व्हावं म्हणून पवार साहेबांकडे गेलो, त्याच्या कशा पद्धतीने टेंडर करता येईल पवार साहेबांनी गडकरी साहेबांना सांगितलं. केले असेल अनेक जणांनी प्रयत्न, पण मी छाती ठोकपणे सांगतो, आम्ही जे सांगतो ते सत्य सांगतो. आणि पवार साहेबांनी सांगितल्यानंतर फ्रेश निविदा आपल्या हायवेची निघाली आणि नारायणगाव बायपास आणि खेड घाटाची टेंडर आता निघाली. कॉन्ट्रॅक्टर जवळ नेमला जाईल, 1-1.5 महिन्यामध्ये हायवे पूर्ण करेल. काय फळ आहे का आपल्याकडं? सत्ता आहे का? पण मनामध्ये जर उर्मी असेल तर निश्चित प्रकारे आपण कार्य करू शकतो. शेतकऱ्यांचे एवढे हाल आपण सगळीकडे पाहतोय. दादा एक 2-3 महिन्यापूर्वी आमच्या या आदिवासी भागातला शेतकरी आला, त्याची पट्टी आणली, नाव त्याचं आहे बाबूराव भीमा मांडवे, मालाचा प्रकार कांदा. तो आला माझ्याकडे याच्यासाठी होता की माझ्या घरातला पेशंट अत्यंत आजारी आहे, मला काहीतरी तुम्ही मदत करा. ती केली मदत त्याला, पण त्यांनी जी मला व्यथा सांगितली ही मला तुम्हाला सांगायची आहे. नग किती? 25 गोणी, वजन 1375, दर 10 किलोंना 5 रुपये.
एकूण रक्कम 687, हमाली 50, तोलाई 32, मोटर भाडे 613, एकूण खर्च 695, उत्पन्न 687, नक्की शिल्लक -8. म्हणजे यांनी काय 8 रुपये व्यापाऱ्याला द्यायचे? हा घे माझा कांदा आणि 8 रुपये तुला ये. व्यापाऱ्याला मी फोन केला, काय परिस्थिती? तो म्हणला मायनस मध्ये पट्टी आली ना साहेब, आम्ही त्याच्याकडून पैसे घेत नाही, आम्ही देत नाही, पण त्याला सांगतो अशी परिस्थिती आहे. ही परिस्थिती कोणामुळे आहे? अहो 4 वर्षी आपल्या शेतकऱ्याचे काय हाल झाले? कोथिंबीर गेला, टोमॅटो गेला, कांदा गेला, द्राक्ष आता श्रीलंकेला एक्सपोर्ट करायची. त्या कृषी अधिकाऱ्याला कळत नाही नेमकी काय पत्र द्यायचे. ते पत्र मिळवण्यासाठी आपले शेतकरी खासदारांकडे गेले, खासदारांचं डोकं चालना, काय करायचंय? शेवटी पवार साहेबांचा दार ठोकायला लागला आपण आणि पवार साहेबांनी मग तिथं सांगितलं. पण या लोकांची मानसिकता शेतकऱ्यांच्या प्रती कशी आहे आपण पाहिली नाही. पण परत काय म्हणणार, अरे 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 तुम्हाला माहित नाही, नरेंद्र मोदीने असं असं केलं, तोच पाहिजे. शेतकरी काय करायचं, एकमेकाला काय कांदे फेकून आणायचे. अशी परिस्थिती आपल्या मतदारसंघातली असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपण सातत्याने साथ देत आलेलो आहोत. मागच्या काही कालावधीमध्ये थोडंसं वारं उलट झालं, पण शेतकऱ्यांनी आणि विशेषतः तरुण मुलांनी आता भुललं नाही पाहिजे. तीच तीच आश्वासनं, तीच तीच गाजरं, 15 वर्ष झाली, आता चौथी टर्म आली, चौकार मारायला निघाली, पण आश्वासनं काय तीच. रेल्वे मंजूर झाली, आता होणार, मला 15 वर्ष झाली, ते म्हणजे आता पिंक बुक मध्ये नोंद झाली. कशात नोंद झाली? Pink book. रेल्वेचं बजेट असतं, त्याला त्याच्यामध्ये पिंक बुक असतं, त्या पिंक बुक मध्ये रेल्वेने आता कुठं कुठं खर्च करायचं त्याची नोंद होती, ते म्हणजे आता पिंक बुक मध्ये झाली. मी म्हणलो, पिंक बुक लांब राहू द्या, आता आश्वासने इतकी झाली, आता गिनीज बुक मध्ये नोंद करायची बाकी राहिलेली आहे. म्हणून हे फक्त आश्वासनं देतात, करताना मात्र काही करत नाही. व्यासपीठाकडची ही नेते मंडळी सातत्याने सत्ता जरी नसली तरी कायम लोकांमध्ये आहे. तुम्ही माझ्याकडे आल्यानंतर तुमचं जे काही काम असेल या नेते मंडळींच्या जोरावर सातत्याने ते काम सोडण्याचं काम आपण सगळे करत असतो. दोन गोष्टी मी तर सांगायला फक्त, शेतकरी आंदोलन आपण मागं केलं, जुन्नर तालुक्याचा सबंध शेतकरी रस्त्यावर उतरला.
शिवसेना पक्षाचे लोक पण शेतकरी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. म्हणलं का हो, सरकार तुमचं आहे. काय म्हणलं, हा मोदी आणि फडणवीस एकदम हरामखोर माणसं आहे, त्यांच्या विरोधात आपण लढला पाहिजे, काय झालं तरी चालेल. फार लोकांना आम्ही तरी थोडस सुसंस्कृत पद्धतीची भाषा बोलत होते. हे तर इतके शाल यायचे तर विचारताच सोय नाही. आम्ही त्यांच्या तोंडाकडे बघायचो, मीडियावाले त्यांना विचारायचे सत्य देखील काय म्हणजे जनतेसाठी सरकारच्या विरुद्ध पण आम्ही लढू, काय करायचं करू, पण सत्तेत आणि सरकारमध्ये येण्यासाठी परत आम्ही युती करू. असं झालंय ना. आपल्या तालुक्यामध्ये 98 जणांवर शेतकरी आंदोलनामध्ये गुन्हे दाखल झाले आहेत. मुख्यमंत्री काय म्हणतात, GR काढला.